हाय फ्रेंड, आज आपण बनवणार आहोत EggManchurian. त्यासाठी आपण अंडे घ्यायचे आहे आणि हे कसे मॅश करायचे ते दाखवते. पहिले याला काय काय साहित्य लागणार आहे ते दाखवते. एग मंचुरियनसाठी लागणारं साहित्य, इथे मी कोथिंबीर घेतली आहे, इथे काळी मिरी पावडर घेतली आहे, इथं लसूण अद्रक क्रश करून घेतलेला आहे, इथे सिमला मिरची घेतलेली आहे मी, इथे कांदा आहे आणि हे अजिनोमोटो आहे. हवं असल्यास टाका, नाही टाकलं तरी चालेल. आणि इथे मी काजूचे तुकडे घेतलेले आहे, ते ऑप्शनल आहे, जर इच्छा असेल तर घ्या, नाही घेतले तरी चालेल. पण आपण घरगुती बनवतोय म्हणून मुलांसाठी, आपल्या घरच्यांसाठी थोडं हेल्थी बनवायचं. इथे कॉर्नफ्लॉवर घेतला आहे मी, मंचुरियनसाठी सोया सॉस घेतलेला आहे, व्हाईट व्हिनेगर आहे, रेड चिल्ली सॉस आहे, इथे शेजवान चटणी घेतली आहे. शेजवान चटणी टाकली तर जसं आपण हॉटेलवर चायनीज गाड्यावर खातो सेम तशी टेस्ट लागते, चवीला अप्रतिम लागते. आणि इथे टोमॅटो सॉस घेतलेला आहे. आणि ज्याला हवं असेल तर ते मैदा टाकू शकतात ते, आणि ज्याला मैदा चालत नसेल तर त्यांनी स्किप करायचं आहे. इथे मी कढई ठेवली आहे, कढईत तेल टाकलं आहे आणि गॅस पेटवला आहे. व्हिडिओ जास्त लांब होऊ नये म्हणून. तर हे अंडे अगोदर मी मॅश करून घेतलेले आहे आणि एक तुम्हाला दाखवण्यासाठी ठेवलेलं आहे. तर अंडे हे बॉईल झाल्यानंतर कशानेच मॅश करायचे नाही, हातानेच कुचकरून घ्यायचे आहे. म्हणजे त्याचा जो थिकनेसपणा असतो, क्रंचीपणा जो असतो मंचुरियनमध्ये तो प्रॉपर येतो. ह्या टाईप असं मॅश करून घ्यायचं आहे. अंडे हे जास्त पण बारीक करायचे नाही आणि मोठे पण ठेवायचे नाही, खाताना त्याचं टेक्स्चर प्रॉपर आलं पाहिजे, त्यासाठी हातानेच कुचकरून घ्यायचे आहे. तर यामध्ये मी थोडं लसूण अद्रक पेस्ट टाकून घेते आणि अर्ध फ्राय करताना मी तिथे ठेवलेलं आहे. त्यानंतर ब्लॅक मिरी पावडर आहे ती यात टाकून घ्यायची आहे, कोथिंबीर टाकून घ्यायची आहे आणि थोडी कोथिंबीर मी वरतून टाकण्यासाठी ठेवलेली आहे. इथे थोडा कांदा घेतलेला आहे, तो पण थोडाच टाकायचा आहे आणि अर्धा फ्राय करण्यासाठी ठेवायचा आहे. कॉर्नफ्लॉवर टाकून घेत आहे. आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे.
इथे मी थोडा रेड फूड कलर घेतला आहे, हवा असला टाका किंवा स्किप केला तरी चालेल. पण कलर टाकल्यामुळे जसं आपण चायनीज सेंटरला खातो किंवा हॉटेलला खातो तसे तसं दिसायला पण वाटतं, ते प्रॉपर बनतं रेड कलरचं वगैरे. हे ऑप्शन आहे. पण हे आता मॅश करून घ्यायचं आहे हाताने चांगल्यापैकी. यात पाण्याचा वापर करायचा नाही, जेवढं अंड्याला मैदा कोटिंग जे बसेल तेवढंच टाकायचं आहे, इथे पाणी वापरायचं नाही. हे हाताने चांगलं मॅश करायचं आहे, ज्या ग्राइंडरचा वगैरे कसलाच वापर करायचा नाही. अंडे हे फार स्मूथ असतात, त्याचं टेक्स्चर टिकवण्यासाठी हे हातानेच मॅश करायचं. अशा टाईप मॅश करून घ्यायचं आहे. इथे तेल तापलं आहे, ह्या प्रकारे तुम्ही असे तोडू शकता ते गोळे. आणि मंचुरियनला गोलच आकार आला पाहिजे असं काही नाही. तेलामध्ये आता फ्राय करून घ्यायचे आहे. यात पाण्याचा वापर करायचा नाही, त्यामुळे हाताने असं दाबून त्याचा गोळा तयार करायचा आहे. अशा पद्धतीने सर्व टाकून घ्यायचे आहे आणि तळून घ्यायचे आहेत.
आता हे फ्राय झाले आहे, आपण काढून घेऊया. आता इथे कांदा टाकून घ्यायचा आहे. सिमला मिरची, काजू टाकून घ्यायचा आहे आणि लसूण अद्रक क्रश केलेलं टाकून घ्यायचं आहे. अजिनोमोटो टाकून घ्यायचं आहे थोडं. रेड चिली सॉस टाकत आहे. त्यानंतर विनेगर सोया सॉस टाकून घ्यायचा आहे. टॅमॅटो केचप, विनेगर आणि शेजवान चटणी.
आणि थोडी साखर टाकून घ्यायची आहे. जे आपल्याकडून सॉस वगैरे कमी जास्त होतो त्याला बॅलन्स करतात आणि कलर खूप सुंदर येतो. इथे मी थोडं मध टाकून घेत आहे. आता हे आपण मंचुरियन टाकून घेऊया.
होमवर्क करायला सुरू करतच नाही. होमवर्क करा. मी बोलले का माझा होमवर्क करा. सगळं माझे तूच काम आहे, तू. बाकी सगळं बॅट आहे. पप्पा सगळं काम भेटलं.
हे झालं आपलं EggManchurian. Manchurian हे थोडंसं असं करायचं आणि मंचुरियनचे थोडे तुकडे करून टाकायचं, जे खाताना म्हणजे खूप छान लागतं. जेव्हा आपण चिल्ली बनवतो तेव्हा एक एक असं क्लिअर दिसलं पाहिजे, पण मंचुरियन ह्या टाईपनेच दिसलं पाहिजे. तुम्ही हे मंचुरियन पोळीबरोबरही खाल्लं तरी खूप छान लागतं आणि असंही खाल्लं तरी छान लागतं आणि भाताबरोबर तर खूपच छान लागतं हे मंचुरियन मिक्स करून.
त्याला बरोबर भेटले मला. हे बाबा बघ काय भेटले मला. हे बघ काय भेटले सांगा. थांब बाबा, यांची गाडी कशी मला.
Worker.
Gas बंद करून आता काढून घेऊया.
WORKER. WORKER. चल झालं. आता पोस्ट ऑफिस, पोस्ट ऑफिस, हे बघ, हे बघ, पोस्ट ऑफिस भेटलं मला.
हे झालं आपलं EggManchurian. आवडलंच असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Bye friends.